आता बातमी आहे सटाण्यातून. सटाणा पोलिसांनी मोबाईल चोरीचा गुन्हा अखेर उघडकीस आणला आहे. सटाणा पोलीस स्टेशन हद्दीत मोबाईल चोरीचा गुन्हा अखेर उघडकीस आला आहे. लखमापूर गावाजवळील निंबोळा फाटा येथील श्रीनिवास मोबाईल दुकानात ही चोरी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. या प्रकरणाच्या तपासात सटाणा पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा प्रभावी वापर करत आरोपीला जेरबंद केले आहे. चोरी प्रकरणातील आरोपी शामिलभाई रामदासभाई पवार यास चीजदरा, तालुका आहवा, जिल्हा डांग येथून पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सुमारे सत्तावीस हजार रुपयांचे किमतीचे मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे तसेच पोलीस शिपाई ठोके देवरे करत आहेत. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.